साहेब, अं, राज्याचे माजी मुख्यमंत्री, राष्ट्रवादी पक्षाचे सर्वस्व अजित पवार दादा यांचं मतदारसंघामध्ये आगमन होणार आहे असं आता.
राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांचं पक्षप्रवेशाच्या निमित्तानं तिसऱ्यांदा नांदेड जिल्ह्यामध्ये आगमन होते. मागच्या वेळेस आपल्या तालुक्यामध्ये उमरजला धार्मिक कार्यक्रमाच्या निमित्तानं दादा आले होते आणि उद्याच्या अकरा तारखेला देखील धार्मिक कार्यक्रमाच्या निमित्तानं म्हणजे शंभू महादेवाचं दर्शन घ्यावं यासाठी बोरीला देखील येणार आहे. मागच्या वेळेस उमरजच्या कार्यक्रमावरून त्यांना परभणीला जायचं होतं आणि वेळ संध्याकाळची होती, हेलिकॉप्टर उतरणं सोयीचं होणार नाही, त्यामुळं त्यावेळेस त्यांना येता आलं नाही. परंतु काल आम्ही विनंती केली, त्यानुसार दादांनी सांगितलं की मी बोरीला येणार आहे आणि बोरीच्या विकास कामाची पाहणी करणार आहे. माझा मूळ उद्देश असा आहे की दादाच्या नजरेखालून एकदा जर बोरी गेली तर आपल्या ज्या काही संकल्पना आहेत की धरणामध्ये बेट उभा करणं, बोटिंग चालवणं, तर मला असं वाटतं त्या कामाला चालना मिळेल असा हा माझा प्रयत्न आहे आणि मी लोकप्रतिनिधी म्हणून तसा प्रयत्न करतोय, त्याच्यात यश मिळेल मला असं स्वतःला वाटतं.
साहेब, दादा एवढ्या तीनदा येऊन मतदारसंघात येऊन गेलेले आहेत, काही नवीन विकासा संदर्भामध्ये काही
असं आहे की विकास कामाच्या संदर्भाने विधानसभेच्या सदस्यांना मिळणारा निधीची आणखी सुरुवात झाली नाही. बजेटमध्ये अनेक तरतुदी झाल्यात, परंतु त्याचे ऑर्डर आम्हाला आणखी मिळालेले नाही. परंतु मी जे प्रामुख्यानं मागण्या मांडलेल्या आहेत की कंधार पंचायत समितीची इमारत ही अतिशय जीर्ण झालेली आहे, कधी पडेल आणि कधी कोण मरेल त्याच्यात हा प्रश्न निर्माण झाला. त्यामुळं प्रस्ताव तयार केला आणि पंधरा कोटी रुपयाची इमारत तिथं झाली पाहिजे. अतिशय सुंदर असा प्लॅन त्या ठिकाणी आपण तयार केला आणि मला एक आनंद आहे की जवळपास तो प्रश्न मार्गाला लागल्यासारखा आहे. त्याच्यामध्ये क्युरी म्हणजे डिपार्टमेंटनं सांगितलं की याच्यात हे कमी आहे, ते कमी आहे, असं केलं पाहिजे. याचा अर्थ तो देखील प्रश्न आपल्या इथं मार्गाला लागलेला आहे. कंधारचं जे रेस्ट हाऊस आहे, मी तर गेल्या दहा वर्षात कधी रेस्ट हाऊसला गेलो नाही, पण कंधारला आपला किल्ला आहे आणि एक मोठं पर्यटन क्षेत्र आहे. येणाऱ्या लोकांना तिथं राहण्याची व्यवस्था झाली पाहिजे म्हणून सहा कोटी अठरा लाख रुपयाचा आपण एस्टिमेट करून एक सुसज्ज असं विश्रामगृह व्हावं अशी मागणी केली आहे. आणि मला असं वाटते की ती देखील मागणी त्या निमित्तानं पूर्ण होईल. आत्ताच थोड्या वेळापूर्वी पर्यटन विभागाकडनं माळेगावच्या यात्रेचा आराखडा तयार करा साडेसात कोटीचा म्हणून एक पत्र प्राप्त झालेलं आहे आणि मी अधिकाऱ्यांशी चर्चा केली एका दिवशी स्वतः समक्ष जाऊन मग त्या साडेसात कोटी रुपयामध्ये नेमकं आत काय घ्यायचं अशा पद्धतीचं नियोजन आहे. त्याच्याशिवाय रस्ते आहेत, सिंचनाचे प्रश्न आहेत, वेगवेगळ्या मागण्या आहेत, परंतु सगळ्याच कामाची आता सुरुवात जेव्हा होईल तेव्हा आपल्याला दिसेल की अनेक ठिकाणी कंधार आणि लोहा तालुक्यात मोठा निधी आलेला आहे.
न्यायालयाने चार महिन्याच्या आत जे स्थानिक स्वराज्य निवडणुका घेण्याचे आदेश दिलेले आहेत, यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची कशा पद्धतीने तयारी चालू आहे?
असं आहे की ज्या दिवशी सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय झाला त्या दिवशी राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या पावनभूमीमध्ये महाराष्ट्र राज्याची कॅबिनेटची बैठक सुरू होती आणि राज्याचे मुख्यमंत्री त्यांनी स्टेटमेंट केलं की आम्ही न्यायालयाचे आभार मानतो आणि महायुती आम्ही एकत्रित मिळून निवडणुका लढवतो. आणि दोन्ही बाजूला दोन्ही राज्याचे उपमुख्यमंत्री आणि दोन पक्षाचे नेते होते. त्याच्यामुळे एकदा तिन्ही नेत्यांच्या मुखातून जर समजा महायुतीचा निर्णय असेल तर आपली महायुती आहे. समजा खालच्या पातळीवर त्यांनी निर्णय घ्यायला सांगितलं आणि कोणाला स्वतंत्र लढायचं असेल तर स्वतंत्र तयारी. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भानं पूर्ण तयारीमध्ये आहे.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ज्यावेळेस प्रवेश केला तेव्हापासून कुठेतरी अशोकराव चव्हाण आणि प्रताप पाटील चिखलीकर हा वाद, राजकीय वाद निर्माण झाला आहे. महायुतीने एकत्र निवडणूक लढवण्याचा नांदेडमध्ये जर निर्णय घेतला तर परत तुम्ही मतभेद बाजूला सारून एकत्र येऊन निवडणूक लढवा.
अशोकराव आणि मी चांगले मित्र आहोत, दोघांमध्ये वाद होण्याचा काही विषय निर्माण नाही. ते एका पक्षाचं काम करतात, मी दुसऱ्या पक्षाचं काम करतो. ते त्यांच्या पक्षाची भूमिका मांडतात, मी माझ्या पक्षाची भूमिका मांडतो. त्याच्यामुळे स्वतंत्र आहे की ज्याला जो पक्ष वाढवायचा किंवा आपली भूमिका मांडायचा, त्याच्यामुळे आमच्यात काही मतभेद असायचा विषय नाही. आणि राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भाजप असेल की शिवसेना असेल, एकत्रित निवडणुका जर लढायच्या ठरल्या तर आता अजितदादा तिसऱ्यांदा प्रवेशाला आले, याचा अर्थ राष्ट्रवादी नंबर एक आहे नांदेड जिल्ह्यामध्ये. हे सगळं गणित गृहीत धरून त्या ठिकाणी युती करावं लागेल.
यांनी जसं सोमवारचा नारा दिलेला आहे, सोमवार निवडणूक लढवण्याची त्यांची तयारी चालू आहे, तुमची त्या पद्धतीने तयारी चालू आहे की तुमची मानसिकता काय आहे?
मी मागे म्हणालो होतो मी मागे म्हणालो होतो की अशोकरावांना अशा पद्धतीचा अधिकार प्राप्त झालेला नाही. त्या पक्षाचे अध्यक्ष, त्या पक्षाचे नेते हे जे ठरवतील ते अशोकरावला मान्य करावं लागते. अशोकराव हे विसरले की ते भाजपमध्ये आहेत. त्यांना असं डोक्यात असेल की काँग्रेसमध्ये आहेत, आपणच काहीतरी नेते आहोत, असं नसते. भाजप हा शिस्तीचा पक्ष आहे. मी गेले अनेक वर्ष भाजपमध्ये काम केलेलं आहे. पक्षाने एकत्रित लढायचा निर्णय दिला, एकेच लढ लढू. वेगळं लढाईची भूमिका घेतली तर राष्ट्रवादी नांदेड जिल्ह्याचा नंबर एकचा पक्ष आहेच आणि तो राहणार आहे. त्याच्यामुळे कोण काय म्हणते कोण काय म्हणत नाही याला फार महत्व.
अजितदादा दौरा आहे, त्या दौऱ्यानिमित्त आणखी पक्ष प्रवेश सोहळा होणार असल्याची जोरदार चर्चा चालू आहे. लोहा कंधार मतदारसंघामधून असे कोणते येणार?
लोहा कंधार मतदारसंघात स्वतंत्र कार्यक्रम घेऊ ना.
आणि लोहा कंधार मतदारसंघात जेव्हा स्वतंत्र कार्यक्रम होईल आणि जेवढे लोक सभेला उपस्थित राहतील त्यांचा प्रवेश झाला असं गृहीत धरू. कारण माझ्यासोबत अनेक वर्षापासून, तीस पस्तीस वर्षापासून काम करणारे माझे सहकारी आहेत. मी कोणालाही आणखी पक्षात प्रवेश करायचा आग्रह केला नाही. त्याच्यामुळं ती सगळी मंडळी म्हणजे एकोणीसशे ब्याण्णवला मी पहिल्यांदा सभापती झालो तेव्हापासून आजपर्यंत विविध संस्थांमध्ये काम केलेले सगळे माझे जे सहकारी आहेत त्यांचा निश्चितपणानं पक्ष प्रवेश होईल आणि मला काही घाई नाही, कारण मला सोडून ते कुठं जाणार नाही त्याची मला खात्री आहे.
नाही, परंतु चर्चा अशी आहे की समाज माध्यमामध्ये, प्रसार माध्यमामध्ये की दोन बडे नेते हे राष्ट्रवादीमध्ये येणार आहेत, नाव कोणाचं घेतलं जात नाही.
नाव तुम्ही पण घेऊ नका, पण जे महायुतीत नाही आणि महायुतीच्या बाहेर आहेत त्यांना घेतलं जाईल.
म्हणजे महाविकास आघाडीची थोडक्यात.
महाविकास आघाडीच्या लोकांना घेतलं जाईल.
नवीन इक्वेशन तयार होणार आहे.
होईल ना, ते करायसाठीच आपण आहोत.
कंधार येथे जे नवीन प्रस्तावित आहे आता रेस्ट हाऊस, शासकीय विश्रामगृह, म्हणजे त्याच जागेवर आहे का दुसऱ्या ठिकाणी आहे?
नाही नाही, त्याच जागेवर नाही. मी माझं असं मत होतं की डिसमेंटल करून बांधावं, पण डिपार्टमेंटचं मत आलं की त्याला थोडंफार आपण खर्च करू आणि बाजूला जागा आहे, हे वापरात येईल आणि ते वापरात येईल. शेवटी टेक्निकल बघणारे इंजिनियर लोक आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या मताला मी सहमत होईल. परंतु अतिशय चांगलं आणि भव्य विश्रामगृह कंधारमध्ये झालं पाहिजे ही अपेक्षा आहे.
आणि पर्यटनाचा पर्यटनाला वाव द्यावं म्हणून जे बोटिंग आहे प्रस्तावित, ती बोटिंग जगदूम समुद्रात आणि मानार प्रकल्पात आहे का फक्त मानार प्रकल्प?
नाही नाही, आता दोन गोष्टी आहेत की मानार प्रकल्पाची आपण जागा दाखवायला दादाला घेऊन यायला लागलो. किल्ल्याच्या संदर्भानं देखील बैठक लावण्याच्या संदर्भात मी विनंती केली. पाहिजे तर तुम्हाला मी पत्र पण देईल की शेलार साहेबांच्या कार्यालयाकडनं पत्र पण निघालेलं आहे की त्यांनी सगळी त्याची माहिती मागवलेली आहे. आणि किल्ल्यामध्ये बोटिंग अतिशय मोठ्या प्रमाणात चालू शकते, कारण चोवीस एकरचा राऊंड असलेला किल्ला आणि त्याची जी खंदक आहे त्याच्यामध्ये जवळपास तीस फूट पाणी थांबू शकते अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे त्याही ठिकाणी बोटिंग झाली पाहिजे. पण जो वेळ लागला तरी माझ्या ज्या किल्ल्याच्या बाबतीतल्या कल्पना आहे त्या मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद.